मोखाडा तालुक्यातील खोच ग्रामपंचायतीत घरकुल योजनेचा मोठा घोटाळा समोर आलाय. पूर्व पत्नीच्या नावाने घरकुल योजना घेतल्यानंतर त्याच कुटुंबाने पुन्हा पत्नीच्या नावाने घरकुल मंजूर करून घेतल्याचं उघड झालंय. आणि एवढंच नाही, आता अविवाहित युवकांच्या नावावर सुद्धा घरकुल मंजूर झाल्याची माहिती समोर आली आहे. शासनाच्या घरकुल योजनेचा उद्देश गरजू आणि बेघर कुटुंबांना निवारा देणं आहे, पण मोखाड्यात या योजनेचं रूपांतर सत्ताधारी संगनमताच्या बोगस व्यवहारात झालंय. मोखाडा पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या अनियमित कारभारामुळे या योजनांमध्ये पारदर्शकतेचा पूर्ण अभाव दिसतोय. राजकीय दबाव, ग्रामसेवकांचा सहभाग आणि लाभार्थी निवडी झालेला नियमभंग या सगळ्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय. पालघर जिल्हा परिषदेत नेमकं चाललंय तरी काय? शासन निधीचा अपव्यय, बोगस मंजुरी आणि जबाबदारींची गुप्त संगनमतं हेच का विकासाचं नवीन सूत्र? आवास विभागानं चौकशी सुरू केली असून बँक खाती गोठवली गेली आहेत का? गटविकास अधिकाऱ्यांचा थेट इशारा. बोगस लाभार्थी आणि जबाबदार अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई होणारच असं सांगितलंय. मोखाड्यासारख्या ग्रामीण भागात अशा पद्धतीने योजना शासन योजना राबवल्या जात असतील तर खरा विकास कुठे थांबतोय आणि भ्रष्टाचार कुठे सुरू होतोय हा मोठा प्रश्न लोकांसमोर उभा राहिलाय. जनतेचा वाली, जनतेच्या नजरेतून सत्य उजेडात. त्यामुळे खरोखरच बेघर गरजू लाभार्थ्यांना लाभ मिळावा हीच अपेक्षा. याच ग्रामपंचायतमध्ये पंधरावा वित्त आयोगामधून कामे न करताच निधी अपहार केल्याचा प्रकार झाला असून याचीही चौकशी करावी.
बातमी ऐकली मी. आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना याबाबत चौकशी करायला सांगितली. निश्चित जर कोणी लाभार्थ्यानं दुबार लाभ घेतला असेल किंवा चुकीच्या पद्धतीनं काही खोटे कागदपत्र दाखल केले असतील आणि लाभ घ्यायचा प्रयत्न केला असेल तर निश्चित ते रद्द केलं जाईल आणि कारवाई केली जाईल. आणि जर त्या एखादा हप्ता जरी दिला गेला असेल तर तोही वसूल केला जाईल, नक्की होईल.
रिकव्हरी होणार.